Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला बऱ्याचदा बाही डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही आणि कस्टमरला सुद्धा बरेचसे प्रश्न पडलेले असतात. बाही जर डिझाईनची बनवायची असेल तर बाही चांगली दिसेल की नाही, तर ब्लाऊज छान दिसेल की नाही, त्यांना सूट होईल की नाही, किंवा त्या साडीला व्यवस्थित लुक येईल का नाही. सो या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे आजची बाही डिझाईन. ही खूप सुंदर अशी बाही डिझाईन आहे आणि ह्या बाही डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या बाही डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट बाही डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा ह्या डिझाईनची आयडिया नक्कीच द्या. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
चला तर मग सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा, ही आहे कस्टमरची साडी आणि कस्टमरने ही एंगेजमेंटसाठी घेतलेली आहे. तर बघा, खूप सुंदर असं वर्क आहे ॲक्च्युली, एकदम डॉट डॉट आणि त्यानंतर त्यामध्ये पूर्ण स्टोन आहे. अशी लाईट पिस्ता कलरची साडी आहे बघा आणि यावर सिल्वर कलरचं सुद्धा वर्क आहे, काठाला सुद्धा आणि पूर्ण साडीला सुद्धा. आणि हा आहे साडीचा पदर. तर खूप सुंदर अशी फॅन्सी ट्रेंडिंग लुकमधली ही साडी आहे आणि यावर आता आपण खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर ब्लाऊजचा कलर सेम असाच आहे. तर बाही मी कटिंग करून घेतलेली आहे अस्तर आणि ब्लाऊजची, तर ते मी तुम्हाला दाखवते आणि आपण पुढे आता डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर बघा, ही बाही इथे कटिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकतात. प्लेन आहे आणि त्यानंतर काठ असा आहे, जसा साडीचा काठ होता तसाच, आणि काठाला स्टोनसुद्धा आहेत दोन्ही साईडने. ठीक आहे, त्याचबरोबर आता याचा जो काही बाही आहे अस्तरची, तर तीसुद्धा इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर आता याच्यावर डिझाईन बनवण्याच्या आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या बाही डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग वगैरे करावी तर हे सहज लक्षात येईल. तर बघा, आता ही जी काही बाही लांबी आहे त्यामध्ये आपण अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करत असतो. तर इथे सुद्धा मी तेच केलेलं आहे. बघा 10.5ची बाही आहे आणि पाऊण म्हणजे 11.25ला मार्किंग करून घेतलेली आहे म्हणजे बाही लांबीमध्ये. ठीक आहे, त्यानंतर छातीचा चौथा भाग आणि एक आपण कमी करत असतो. तर अशा पद्धतीने मार्किंग करून ही बाही कटिंग केली आणि कोपऱ्यापर्यंत बाही आहे त्याची कॅप हाईट घेतलेली आहे आपण 3 इंच. आता सगळ्यात आधी आपल्याला ही अस्तरची बाही आणि मेन फॅब्रिकची बाही एकमेकाला जोडून घ्यावा लागेल आणि त्यानंतर आपण डिझाईनला सुरुवात करणार आहोत. तर बघा बाही एक इकडच्या साईडला आणि दुसरी दुसऱ्या साईडला असं आधी ठेवून घ्यायचं, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. बऱ्याचदा अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडण्यात आपल्या चुका होतात आणि दोन्ही पण स्लीव्ज एकाच साईडचे होतात. सो तसं होऊ नये त्यासाठी बघा मग खोलगट भाग पुढे असतो, तर एक बाही इकडे एक बाही इकडे ठेवून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजची बाहीसुद्धा ठेवून घेऊयात. तर बघा आता त्यामध्ये टाकून घ्यायची आहे बरोबर एक इकडे आणि दुसरी दुसऱ्या साईडला. तर बघा मी अस्तरची बाही मेन फॅब्रिकच्या बाहीमध्ये इथे ठेवून घेतली. तर बघा आता आपण हे जोडून घेऊयात. तर काय करायचं आहे, आपली जी काही बाही आहे अस्तरची आणि ही दोन्ही पण ह्या पद्धतीने उलट्या करायच्या आहे आणि आपल्याला खालच्या साईडनी साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. आता तुम्ही असंही लक्षात ठेवू शकतात की मेन फॅब्रिकची बाही आपण सरळ ठेवलेली आहे आणि त्यावर आपण अस्तरची बाही ठेवलेली आहे. तर बघा स्टोनच्या थोडंसं खाली आपल्याला व्यवस्थित मार्जिन पकडत पाव इंचाचं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की स्टोनमध्ये म्हणजे स्टोन सुईमध्ये अटकतात आणि बऱ्याचदा सुई तुटते, तर इथे थोडंसं काळजीपूर्वकच आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा म्हणजे टीप मारायची आहे आणि दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता मी इथे एक्स्ट्राचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि ही बाही आपल्याला ह्या पद्धतीने सरळ करून घ्यायची. आता सरळ केल्यानंतर आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग इथे दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की जो काही आपल्या स्टोन वगैरे आहेत तर ते सुईमध्ये येणार नाही, त्यासाठी व्यवस्थित थोडं थोडं ह्या पद्धतीने पकडत कडेकडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ॲक्च्युली एकदम छोटे छोटे स्टोन आहेत हे आणि मी बरोबर ते काटोकाट मॅनेज करून इथे दाबटीप आणि टीप दोन्हीही मारून घेतलेले आहे, म्हणजे खालचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आता ह्या पद्धतीने कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. तर हे जोडताना सुद्धा कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आणि जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण की हे मार्जिन आपण कुठेही कटिंग करताना ॲड केलेलं नसतं. ठीक आहे, तर बघा आता हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे आपण कटिंग करून घेऊयात व्यवस्थित कडेकडेने. आणि सेम ह्याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा इथे करून घ्यायची आहे. ॲक्च्युली दोन्ही पण ॲट अ टाईमच करायच्या, म्हणजे दोन्ही बाहीसोबतच परफेक्ट असं फिनिशिंगसहित रेडी होतील. ठीक आहे, तर बघा आता हे एक्स्ट्राचं कटिंग करून घेतलं आणि परफेक्ट मापाची बाही आपली इथे रेडी झाली. सेम ह्याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा मी रेडी करून घेतली आणि आता ही ह्या पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे बघा सगळ्यात आधी. आणि त्यानंतर आता ह्या पद्धतीने सेंटरला मार्किंग करायची. आता वरच्या साईडने 1 इंचाला मार्किंग करायची आहे आणि खाली काठापर्यंत, तर ते डिस्टन्स किती येते 5.5 6 असं येते.
ठीक आहे, तर आपण 5.5च पकडूयात, म्हणजे डिझाईनसाठी थोडंसं जाणार आहे. आता मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर गळ्याच्या डिझाईनसाठी आणि बॅकनेकच्या डिझाईनसाठी आपण पेपर कॅनव्हास यूज करत असतो, तर हा पेपर कॅनव्हासच आहे. तर आता आपण हा थोडासा कटिंग करून घेऊयात. डिझाईन वगैरे किती कशी आहे त्यावरती डिपेंड आहे. ठीक आहे, तर बघा मी इथे मोजून बघते तर आपल्याला व्यवस्थित पुरेल ती. ठीक आहे, तर बघा मी इथून इथपर्यंत 5.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे त्याचा सेंटरला पण केली आणि वरती आणि खाली अर्धा अर्धा इंच सोडून दिलेला आहे. ठीक आहे, कारण की मध्ये आपल्याला ती जॉईंटच हवा आहे यासाठी. हे बघा, तर बघा ते वरती एक बॉक्स तयार होईल, खाली एक बॉक्स तयार होईल आणि 1 इंचाचं मार्जिन ठेवून आपण हे स्क्वेअर काढून घेतलेलं आहे. ठीक आहे, हे बघा याचं निम्म्याची मी मार्किंग करून घेते आणि या पद्धतीने आता स्केलच्या साहाय्याने आपण हे जॉईन करून घेतलेलं आहे. आणि ही जी काही मार्किंग आहे तर हीच मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा हवी आहे. तर बघा ती फेंट फेंट दिसते, तर मार्क करून ती डार्क करूयात, जेणेकरून दोन्ही साईडनी प्रॉपर असा आपला शेप येईल, तिरकं कमी जास्त वगैरे होणार नाही. तर एकदम प्रॉपर असे इथे त्रिकोण आपले तयार झालेले आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राचं सगळ्या साईडनी कडेकडेचं मार्जिन ठेवत आपल्याला हे कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता ही जी काही मार्किंग आहे तर ही अजून एका कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची आहे दुसऱ्या स्लीवसाठी, कारण की आपल्याला दोन्ही स्लीवसाठी सेमच पाहिजे नाही. जर का सेपरेट सेपरेट मार्किंग केली तर मग ते कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात. म्हणून बघा मग जो काही मार्किंग केलेलं आहे ना तर ते खाली ठेवलं आणि त्याच्यावर दुसरा कॅनव्हास पेपर आपण डबल फोल्ड करून व्यवस्थित ठेवून घेतला आणि फेंट फेंट मार्किंग दिसत होती तर ती डार्क करून घेतलेली आहे. तुम्हाला जरी व्हिडिओत फेंट मार्किंग दिसत नसेल तरीसुद्धा तुम्ही जर ह्या पद्धतीने केलं तर तुमचं एकदम प्रॉपर असं सरळ येईल आणि तुम्हाला दिसेल सुद्धा कुठे मार्किंग आहे आणि कशा पद्धतीने मार्किंग करायची ते. ठीक आहे, आता दोन्ही कॅनव्हास पेपर एकमेकाला लावून आपण एकसारखे इथे कटिंग करून घेऊयात. मार्जिनसुद्धा व्यवस्थित सगळ्या साईडने आपण इथे सोडलेली आहे. ठीक आहे, चला मग आता आपण या दोन्ही कॅनव्हास पेपरसाठी इथे अस्तरसुद्धा कटिंग करून घेऊयात. तर ब्लाऊज पीस कटिंग केल्यानंतर जर का अस्तर उरलेलं असेल तर ते आपण इथे यूज करू शकतो. ठीक आहे, तर मी इथे चेक करते पुरतंय की नाही ते असं. हे बघा हे एक पुरतंय. ठीक आहे, तर मग आता मी इथे कटिंग करून घेते. थोडंसं कडेकडेने मार्जिन ठेवूनच आपल्याला हे कटिंग करायचं आहे. बघा आता काय करायचं आहे, या पद्धतीने फोल्ड करत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा तर मी डायरेक्ट फोल्ड करते. बऱ्याचदा आपण काय करतो की एकदा एकदम सिंपल अशी कडेकडेने चारी बाजूने कॅनव्हास पेपर आणि अस्तरला टीप मारत असतो आणि त्यानंतर फोल्ड करून टीप मारतो. तर मी इथे डायरेक्टच टीप मारते. तुमची प्रॅक्टिस झाली तर तुम्ही सुद्धा असं डायरेक्ट करू शकतात, किंवा मग या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने आधी एक सिंगल टीप मारायची आणि पुन्हा फोल्ड करून मारायची तर ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता ह्या पद्धतीने हा कॅनव्हास पेपर अस्तर जोडून तयार आहे. तर त्याचा सेंटर आणि बाहीचा सेंटर आपल्याला इथे मॅच करायचा आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला इथे मध्यभागी एक टीप मारून घ्यायची आहे.
ठीक आहे, यामुळे काय होतं ह्या टीपमुळे की दोन्ही पण साईडचे शेप व्यवस्थित येतात आणि हा आपला कॅनव्हास पेपर तिरका लागला जात नाही. याचाच अर्थ आपली डिझाईनसुद्धा तिरकी होणार नाही. बऱ्याचदा टीप मारताना तिरकं जाऊ शकतं, म्हणून सगळ्यात आधी मध्यभागी एक टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर ह्या पद्धतीने जसं आपला शेप असेल, आता इथे आपला त्रिकोण आहे जे शंकरपाळ्यासारखा शेप आहे, तर त्यावर बरोबर जशी मार्किंग आहे एक्झॅक्टली तशीच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आता मार्किंग परफेक्ट केली तर त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट असतो की तुम्ही टीप कशी मारता. जर का तुमची टीप तिरकी वगैरे झाली तर तुमचा शेपसुद्धा बदलू शकतो. त्यामुळे ही जी काही टीप आहे तर ही मारताना अतिशय काळजीपूर्वक मारायची आहे. बरोबर जशी मार्किंग आहे त्यावरच ती टीप येईल याची काळजी घ्यायची आहे. तर मी सुद्धा अतिशय सावकाश काळजीपूर्वक इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आणि एक कट इथे आणि एक कट इथे मारायचा आहे आणि एक्स्ट्राचा जो काही कॅनव्हास पेपर, अस्तर, मेन फॅब्रिक, ब्लाऊजचं काय असेल ते सगळं आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर बघा थोडंसं मार्जिन ठेवूनच आपण हे कट केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा बरोबर एवढं मार्जिन ठेवून मधलं सगळं कट करायचं आणि त्यानंतर ह्या शेपला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हे कॅनव्हास पेपर, अस्तर वगैरे व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करू तर त्याचा शेप प्रॉपर यावा यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कट्स मारताना अजून एक काळजी घ्यायची आहे की टीपच्या अलीकडेच आपले कट्स आले पाहिजे, ब्लाऊजवर ते कट जाता कामा नये. बऱ्याचदा काय होतं गडबडीमध्ये ब्लाऊज कट होण्याचे चान्सेस असतात, सो तसं होऊ देऊ नका. आणि मधली टीप बघा मी इथली उसून घेतली आणि तिथे कट केलेला आहे कॅनव्हास पेपर फक्त, आणि ते ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करू. जर ते कट केलं नसतं तर आपल्याला ते फोल्डसुद्धा व्यवस्थित करता आलं नसतं. आता हे व्यवस्थित फोल्ड केलेलं आहे तर आपल्याला ह्या शेपला द्यायची आहे दाबटीप. तर दाबटीप देताना सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक द्यायची आहे की आपण जे आतमध्ये फोल्ड केलेलं आहे आत्ताच कॅनव्हास पेपर, अस्तर वगैरे, तर ते वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. बऱ्याचदा ते वरती दिसतं आणि ते दिसलं की आपलं ब्लाऊजची बाहीची जो आकार आपल्याला हवा आहे तसा प्रॉपर येत नाही आणि आपली फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ देऊ नका. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आपल्याला ह्या पद्धतीने इथे दाबटीप देऊन घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही पण शेपला आपण प्रॉपर फिनिशिंग सहित इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, हे बघा खाली पण इकडनं पण. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बघा इथे सेंटरला बो लावायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे बघा बॅक साईडचा गळा कट केल्यानंतर जो मधला कपडा होता ना तर तो घेतलेला आहे. तो उलटा फोल्ड करायचा आणि साधारणतः 1 इंचाचं एवढं मार्जिन पकडून आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आता ही टीप मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं इथे कटिंग करून घेऊयात आणि ही जी काही पट्टी रेडी केलेली आहे तर ही आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे सुई धाग्याच्या साहाय्याने सुद्धा सरळ करू शकतात, पण मी इथे स्क्रूड्रायव्हरने बघा ह्या पद्धतीने सरळ करून घेते.
तुम्हाला ज्याने सोपं वाटत असेल त्यांनी करू शकतात. आता ही बऱ्यापैकी ब्रॉड आहे, त्यामुळे सरळ करायला काही एवढं अवघड जाणार नाही आहे. आणि बघा जी काही टीप होती तर ती बरोबर मध्यभागी ठेवून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि किती लागणार आहे त्यानुसार बघा मी इथे हे कट करून घेते. 2 लागणार आहे आपल्याला एका डिझाईनसाठी, म्हणजे एका बाहीसाठी. ठीक आहे, तर सध्या आपण 2 बनवून घेऊयात. आणि ह्या पद्धतीने छोट्या छोट्या चुन्या टाकत बघा इथे सेंटरला बरोबर 2-3 टिपा देऊन ते आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने बघा दुसरंसुद्धा आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकून इथे टीप मारून घ्यायचं आहे. तर बघा हे इथे मी टीप मारलेली आहे कारण की पातळ कपडा आहे, जर जाड असेल तर तुम्ही सुई धाग्याने पॅक करायचं आहे किंवा असंही तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं. ठीक आहे, आता हे बो आपण डायरेक्ट मशीनवर टीप मारून तयार करून घेतलेले आहेत. तर इथे लावायचं आहे आपल्याला मध्ये एक छोटासा मोती, कारण की बऱ्याचदा आपण गोल्डन मनीसुद्धा यूज करू शकतो, बट इथे आपण व्हाईट कलरचा मोती वापरणार आहोत, कारण इथे जे काही वर्क आहे तर गोल्डनमध्ये काहीच नाही आहे, सिल्वरमध्ये आहे, त्यामुळे मग यावर गोल्डन मॅच होत नाही आहे. तर तुम्हीसुद्धा जर का तुमच्या काठ असा गोल्डन असेल तर तुम्ही गोल्डन मनी यूज करू शकता, पण जर नसेल तर मग तुम्हाला व्हाईट बटन मनी असं यूज करू शकतात. तर मी इथे व्हाईट कलरचा मोती असतो ना त्या टाईपमध्ये आपला मनी मिळतो, तर तो घेतलेला आहे आणि ह्या बोला लावून घेते बघा. तर इथे 4 पदरी मी दोरा घेतला होता आणि बरोबर सेंटरला तो मनी इथे लावलेला आहे. आता 1-2 गाठ टाकून तो व्यवस्थित पॅक करून घेते आणि आपल्याला सेम ह्याच पद्धतीने दोन्ही पण म्हणजे दुसरा जो काही बो आहे तिथे सुद्धा आपल्याला एक असं सेंटरला मोती लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, चला मग मी दुसऱ्या याला पण लावून घेते. एक याचं तर आपल्या इथे परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. तर बघा फायनली दोन्ही पण बो इथे रेडी झालेले आहेत आणि हे बो आता आपण इथे मध्यभागी लावून घेऊया. ते बघा छान असं लूक येईल, न्यू ट्रेंडिंगच ही डिझाईन आहे, सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. आणि नक्कीच ह्या बाही डिझाईनमुळे आपला ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. तसं मी तुम्हाला पुढे दाखवेलच ब्लाऊज कसा दिसतो ते, बट अशी डिझाईन तुम्ही करू शकतात, खूप सोपे आणि मी अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप सांगते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीने डिझाईन बनवता येईल. तर बघा बरोबर सेंटरला पकडून तो बो आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. आधी फक्त ट्रेंड होतं की नुसतं आपण शेप बनवत होतो अशा प्रकारचे शंकरपाळ्याच्या शेपमध्ये, पण आता सध्या ट्रेंड चालू आहे की मध्ये आपण छान असं बो वगैरे काही पण लावू शकतो, तर बाहीला छान लूक येतं. सो अशी ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा एक बो लावलेला आहे, सेम त्याच पद्धतीने आपण दुसरा जो काही आपला शंकरपाळ्याचा शेप आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा इथेही बो लावून घेऊयात. बरोबर सेंटरलाच लावायचा आहे, जर का तिरका झाला तर आपल्याला हवं तसं लूक येत नाही, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वकच. ठीक आहे, आणि शक्यतो डबल टिप द्यायची म्हणजे ते व्यवस्थित लॉक होऊन जाईल. तर स्टार्टिंगला एंडिंगला जरी लॉक केलं तरीसुद्धा चालेल.
तर बघा मग ह्या पद्धतीने आपण ते बो व्यवस्थित मध्यभागी लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, याला लेस लावून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा हे आतमध्ये बो आपल्याला बरोबर ते जे काही कॅनव्हास पेपरचा शेप आहे त्यामध्ये फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे तिथून धागे निघण्याचे चान्सेस नसणार. धागे नाही निघले याचाच अर्थ आपली बाही लवकर खराब होणार नाही, पण जर का धागे निघले तर ते बो लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ते थोडेसे मोठेच बनवायचे आणि या पद्धतीने बरोबर त्यामध्ये फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे फिनिशिंगला प्रॉपर पण दिसतात आणि लवकर खराब होण्याचे चान्सेससुद्धा राहत नाही. तर बघा मग ह्या पद्धतीने इथे मी फोल्ड केलं आणि इकडच्या साईडने सुद्धा फोल्ड करून टीप मारून घेते. ठीक आहे, तर बघा चारी बाजूने व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित तयार करून घेतलेले आहे. आता इथे लावायची आहे आपल्याला लेस. तर बघा मी म्हटलं होतं की गोल्डन वर्क काहीच नाही आहे, सिल्वर आहे. सो इथे सिल्वर कलरचीच लेस मी घेतलेली आहे आणि ती आता आपण इथून लावायला सुरुवात करूयात. तर बघा इथून बरोबर त्रिकोणी जसा शेप स्टार्ट होतोय तिथूनच लावायला सुरुवात करायची आहे. इथे आल्यावर बरोबर फोल्ड करायचं आहे, कारण की जसा शेप आहे तसंच लेस लागलं जाणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्या ब्लाऊजला छान असं लूक येईल. आणि बघा तीच लेस आता बरोबर सेंटरपासून आपल्याला वरचा जो काही शंकरपाळ्याचा शेप आहे तिथपर्यंत आणायची आहे बघा या पद्धतीने. तर यामुळे काय होतं की लेस आपल्याला कट करावी लागत नाही, ती प्रॉपर फिनिशिंग सहित सुद्धा लागली जाते. सो तुम्ही सुद्धा डायरेक्ट कंटिन्यू शक्यतो लेस लावून घ्यायची आहे. हे बघा इथे पुन्हा कोपऱ्यावर फोल्ड केली, इथे सुद्धा फोल्ड करायचं आहे. आता मी जिथे जिथे फोल्ड म्हणजे जिथे कानाकोपरे आहेत तिथे आपल्याला लेस व्यवस्थित प्लेट्स टाकून टीप मारायची असते. बऱ्याचदा काय होतं की आपला शेप असा छान येतो पण आपल्याला लेसच प्रॉपर लावता येत नाही आणि लेस जर का व्यवस्थित जशी पाहिजे तशी लागली गेली नाही तर आपला शेप चेंज होतो. सो तसं होऊ नये यासाठी व्यवस्थित सावकाश आणि जिथे जिथे कानाकोपरे असतील तर तिथे आठवणीने व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला फोल्ड करून टीप मारायची असते. बरं, तर इथे सुद्धा बघा फोल्ड करून मी ती लेस पॅक करून घेतली. आता आपण ह्या लेसला डबल टिप देऊन घेऊयात. तर बघा मी नेहमी सांगते आणि मी पुन्हा सांगते की लेस तुमची जाड बारीक आहे यावर डिपेंड नाही की तुम्ही डबल टिप द्यायची का नाही, कशीही असो डबल टिप शक्यतो द्यायची. त्यामुळे 2-3 फायदे आहे. पहिला म्हणजे आपली लेस पॅक लागली जाते, त्यानंतर लेस तरंगत पण नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. त्यामुळे तुम्ही आवर्जून डबल टिप द्यायची आहे. तर मी सुद्धा इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर आता इथे सेंटरला आपल्याला एक बटन लावायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही बटन इथे लावू शकता. तुमच्या ब्लाऊजला जर का गोल्डन बटन मॅच होत असेल तर तुम्ही गोल्डन लावू शकता, साडीसारखं लावू शकतात, स्टोनला मॅचिंग लावू शकतात. तर माझ्याकडे सुद्धा इथे दोन ऑप्शन आहे, हे स्टोनवालं लावू शकते किंवा हे व्हाईट मोतीवालं. तर बघा मग मी इथे व्हाईट मोतीवालं जे काही बटन आहे तर ते लावून घेतलेलं आहे, कारण की यावर व्हाईटच मॅच होतं आहे. सो फायनली आपली ही बाही इथे रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकतात खूप प्रॉपर असं छानसं फिनिशिंगसहित बाही तयार झालेली आहे. तर सेम ह्याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. आणि बघा इथे दोनच शंकरपाळीचे शेप आपण तयार केलेले आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही 3 सुद्धा करू शकतात, पण मी काय केलं, काठ सोडून दिला आणि वरून सुद्धा 1 इंच सोडून मग मध्ये जेवढे शेप बसतील तेवढे इथे बसवलेले आहे. तर 2 शेप प्रॉपर बसलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. तर खूप छान अशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाही आपली इथे तयार झाली. तर नक्कीच लक्षात आलेलं असेल की जर तुम्हाला कोपऱ्यापर्यंत बाही डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही अशी बाही डिझाईन नक्की बनवू शकता. नक्कीच या बाही डिझाईनमुळे खूप सुंदर असं लुक येईल. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, ती बाही घातल्यानंतर अशी दिसणार आहे. खूप छान ट्रेंडी लुक आलेला आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपला ब्लाऊज आणि साडी खूप छान दिसणार आहे आणि कस्टमरला सुद्धा ही डिझाईन खूपच आवडलेली आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि अशी डिझाईन बनवण्याची तुम्ही सजेशन तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकतात, जेणेकरून त्यांनासुद्धा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन सहित ब्लाऊज स्टिच करता येईल आणि त्यांना जर का आवडलं तर ते पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येतील आणि तुमचे कस्टमरसुद्धा नक्कीच फिक्स होतील. सो नक्की तुमच्या कस्टमरलासुद्धा असं सजेशन द्या, जेणेकरून त्यांचा ब्लाऊजसुद्धा छान परफेक्ट फिनिशिंगसहित आणि ट्रेंडिंग लुकसहित रेडी होईल. ठीक आहे. सो असं बाही तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. चला मग आता मी तुम्हाला ह्या बाही ब्लाऊजला लावल्यानंतर कसं लुक येतं तर ते दाखवते. तर सगळ्यात आधी बघा मी इथे छान असे लटकन तयार करून घेतलेले आहे. खूप सुंदर बघा फॅब्रिकपासून लटकन बनवलेले आहेत. बऱ्याचदा आपल्याला फॅब्रिकपासून लटकन कसे बनवावे हे सुचत नाही, तर बघा असे तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. आणि त्याचबरोबर हा ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेला आहे. हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि बॅक साईडचा गळा सिंपल असा गोल आहे. कस्टमरला गोलच हवा होता, फक्त कस्टमरच्या ह्या ब्लाऊजला बाहीवर डिझाईन कस्टमरने करायला सांगितलेली होती. तर बघा मग ही बाहीची डिझाईन आहे आणि किती सुंदर व्यवस्थित छान असं लुक आलेला आहे. त्याचबरोबर डिझाईनसुद्धा आपण प्रॉपर असं मध्यभागी घेतलेली आहे. बऱ्याचदा ती तिरकी वगैरे होते, शोल्डरला कशी जोडावी हे समजत नाही, तर तुमच्या इथे बघितल्यावरच लक्षात येईल की एकदम मस्त असं प्रॉपर फिनिशिंगसहित आपली इथे बाही जोडून झालेली आहे. बघा किती सुंदर असं लुक आलेला आहे. तर फायनली खूप छान ट्रेंडी लुकमध्ये आपला हा ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे आणि नक्कीच या ब्लाऊजमुळे आपली साडीसुद्धा खूप छान दिसणार आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. चला मग आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.